तर मागील पिरियडमध्ये आपण पाहिलं होतं की वर्गीय बहुपद्धती पद्धती म्हणजे काय, वर्गीय बहुपद्धतीचे शून्य म्हणजे काय आणि कुठले समीकरण वर्ग समीकरण आहे हे कसे ओळखावे हे आपण पाहिलं. तर आज आपण घेणार आहोत की हे वर्ग समीकरण वर्ग समीकरण कसे सोडवावे. तर चला आज बघूया आपण वर्ग समीकरण सोडवण्याची पद्धती. वर्ग समीकरण, तर वर्ग समीकरण सोडवण्याच्या तीन पद्धती असतात. How much किती? तीन पद्धती. एक अवयव पद्धती, एक अवयव पद्धती, दुसरी पूर्ण वर्ग पद्धती, पूर्ण वर्ग पद्धती आणि तिसरी सूत्र पद्धती, सूत्र पद्धती. तर बघा, वर्ग समीकरण सोडवताना वर्ग समीकरण सोडवताना आपल्याला कुठल्या पद्धतीने आपण वर्ग समीकरण सोडवू शकतो? तर इथे आपल्याकडे असतात तीन पद्धती. एक अवयव पद्धती, दुसरं पूर्णवर्ग पद्धती आणि तिसरं सूत्र पद्धती. तर आज आपण आज आपण घेणार आहोत अवयव पद्धतीने वर्ग समीकरण सोडविणे. काय घेणार आहोत आपण? अवयव पद्धतीने वर्ग समीकरण सोडविणे. तर अवयव पद्धतीने समीकरण कसे सोडवावे तर चला बघूया. तर आपल्याकडे समजा उदाहरण आहे x square x square minus five x plus six is equal zero. लक्षात द्या, x square minus five x plus six is equal zero. तर आता इथे आपल्याला कोणती पद्धती वापरायची? अवयव पद्धतीने आपल्याला हे समीकरण सोडवायचे आहे. लक्षात द्या, आपण काय करतोय, हे जे समीकरण आहे हे आपण अवयव पद्धतीने सोडवणार आहोत. तर अवयव पद्धतीमध्ये काय असतं की जसं x square minus five x plus six या प्रकारे आहे, तर आपला हा जो सिक्स दिसतोय म्हणजे आपलं काय असतं a x square plus b x plus c, म्हणजे आपल्याला हा सी जो आहे तो फॅक्टर पकडायचा आहे. तर आपल्याला सिक्स, तर या सिक्सचे असे अवयव पाडू, लक्ष द्या, या सिक्सचे आपण असे अवयव पाडू ज्यांची बेरीज, इकडे लक्ष द्या, इथे चिन्ह काय आपला बेरजेचे म्हणजे प्लसचे. तर आपण काय करू की या सिक्सचे असे अवयव पाडू की ज्यांची बेरीज ज्यांची बेरीज किती असायला पाहिजे, मायनस पाच. किती असायला पाहिजे बेटा, मायनस फाईव्ह. म्हणजे सिक्सचे असे अवयव पाडा, इथे चिन्ह काय प्लसचे म्हणजे बेरजेचे, आणि बेरीजचे चिन्ह काय असतं, एक तर प्लस प्लस नाही तर मायनस मायनस. याकरता मी एक स्पेशल व्हिडिओ टाकलेला आहे, तुम्ही तो चेक करून घ्या.
तर बेरजेकडचे चिन्ह काय असतात? एक तर प्लस प्लस किंवा मायनस मायनस. तर आपण इथे काय पाहतो? इथे प्लस सिक्स आहे म्हणजे बेरीज आहे. तर सिक्स या सहाचे या सिक्सचे अवयव आपण अशा पद्धतीने काढतोय की ज्यांची बेरीज ज्यांची बेरीज आपल्याला किती असायला पाहिजे बेटा? मायनस पाच. किती असायला पाहिजे? मायनस पाच. पुन्हा लक्ष द्या, आपण x square minus five x plus six यामध्ये या सहाचे सिक्स म्हणजे सीचे सहाचे असे अवयव पाडत आहोत की ज्यांची बेरीज, इथे चिन्हाकडे लक्ष द्या, इथे जर मायनस असता आपण मायनस केला असता, इथे काय प्लस, म्हणजे ज्यांची बेरीज काय असायला पाहिजे बेटा? मायनस फाईव्ह. इकडे लक्ष द्या, ज्यांची बेरीज मायनस फाईव्ह असेल आणि बेरजेचे मग चिन्ह काय असतात? एक तर प्लस प्लस नाहीतर मायनस मायनस. तर मग आपल्याला इथे काय पाहिजे बेटा? मायनस फाईव्ह पाहिजे, म्हणजे आपल्याला कोणत्या चिन्हाचा उपयोग करावा लागेल? मायनस मायनस या चिन्हाचा उपयोग करावा लागेल. एवढं आलं का लक्षात? अगदी सिंपल. काय करतोय आपण की आपल्याकडे एक उदाहरण आहे आणि याला आपल्याला अवयव पद्धतीने सोडवायचे आहे. तर काय करू, x square minus five x plus six, इथे पहा प्लस सिक्स आहे म्हणजे सर्वप्रथम इथे बेरीज आहे, हे आपल्या लक्षात आलेलं बेरीज, आणि बेरजे चिन्हामध्ये काय तर एकतर प्लस प्लस नाही तर मायनस मायनस. ठीक आहे. आणि आपल्याला फॅक्टर कशाचे पाडायचे बेटा? अवयव सहाचे. एवढं आलं लक्षात? तर इथे काय म्हणतात की प्लस असल्यामुळे बेरजे चिन्ह एक तर प्लस प्लस नाही तर मायनस मायनस. तर सिक्सचे असे अवयव पाडू की ज्यांची बेरीज किती असला पाहिजे बेटा? Minus five. तर मग मायनस फाईव्ह म्हणजे कोणते चिन्ह लागेल आपल्याला? या चिन्हाचा उपयोग करावा लागेल, म्हणजे दोन्ही संख्येला आपण मायनस मायनस लावू. एवढा लक्षात बेटा, x square minus five x plus six is equal zero, म्हणजे इथे प्लस सिक्स म्हणजे यांची बेरीज करणार आहोत, आणि बेरीज ही अशी की ज्यांची बेरीज मायनस पाच येईल. काय येईल बेटा? मायनस पाच. एवढं आलं का लक्षात? अगदी सोपं आहे. नाही लक्षात आलं पुन्हा एकदा रिपीट करतो मी, लक्ष द्या. X square minus five x plus six is equal zero. इथे काय बघतोय आपण? प्लस सिक्स, म्हणजे इथे आपल्याला हवी आहे बेरीज. ठीक आहे, बेरजे चिन्ह काय आधी ते ठेवा, प्लस प्लस नाही तर मायनस मायनस. आणि अवयव कशाचे पाडतात बेटा? सहाचे. सहाचे अवयव असे पाडा की ज्यांची बेरीज किती असायला पाहिजे बेटा? मायनस पाच. ज्यांची बेरीज किती असायला पाहिजे? मायनस पाच. तर मग आपण सहाचे असे अवयव पाडू की ज्यांची बेरीज मायनस पाच आहे आणि त्यांचे चिन्ह आहे एक तर प्लस प्लस नाही तर मायनस मायनस, आणि आपल्याला इथे मायनस फाईव्ह असल्यामुळे आपल्याला या चिन्हांचा उपयोग करावा लागेल. म्हणजे दोन्ही संख्येला जे म्हणजे संख्या येतील त्यांना आपण मायनस चिन्ह लावणार आहे. तर मग आपण कसं करू, इकडे सिक्स वन जा सिक्स म्हणजे सहा एक सहा, सहा आणि एक किती होतात बेटा? सात. आपल्याला सात नको, आपल्याला पाच हवे. ठीक आहे, मग आपण पाहू दोनच्या टेबलमध्ये, जसं टू वन जा टू, टू थ्री जा सिक्स, म्हणजे बे एक बे, बे त्रिक सहा. आता पहा बरं दोन आणि तीन आहे, यांची बेरीज किती येईल बेटा?
पाच येतात अँड तीन दोन्ही सहा किंवा बेत्रिक सहा. म्हणजे ते अवयव कसे पाडणार आपण? तीन दोन्ही सहा, थ्री टू जा सिक्स. आलं लक्षात बेटा? सहाचे आपण असे अवयव पाडले की ज्यांची बेरीज यांची बेरीज किती येते बेटा? फाईव्ह. किती आहे? पण आपल्याला कोणते पाहिजे? मायनस. म्हणजे यालाही आपण मायनस देणार आणि यालाही मायनस देणार. मायनस मायनस प्लस होतात. ठीक आहे. तर मायनस फाईव्ह करिता आपण काय सिक्सचे असे अवयव पाडले की ज्यांची बेरीज किती यायला पाहिजे? मायनस पाच. आणि ते काय थ्री टू जा म्हणजे तीन दोन्ही सहा किंवा बेत्रिक सहा, म्हणजे तीन आणि दोन यांची बेरीज काय झाली का? पाच. तीन आणि दोन यांची बेरीज काय झाली का? पाच. पण कोणते पाच? आपल्याला मायनस पाच पाहिजे, म्हणजे आपण दोन्ही याला काय चिन्ह देऊ बेटा? मायनस. एवढा आलं का लक्षात? सहाचे आपण अवयव असे पाडले की ज्यांची बेरीज मायनस पाच असायला हवी आणि ते प आपण पद शोधले बे एक बे, बेत्रिक सहा, दोन आणि तीन यांची बेरीज किती होते बेटा? पाच. पण आपल्याला चिन्ह पाहिजे मायनस मायनस, म्हणजे मायनस टू आणि मायनस थ्री, मायनस टू आणि मायनस थ्री यांची बेरीज होते मायनस फाईव्ह. आलं लक्षात बेटा? म्हणजे दोघांनी आपण मायनस चिन्ह लावलेलं आहे. एवढं आलं लक्षात बेटा? बी सिम्पल. नाही आलं लक्षात? लक्षात द्या. टू थ्री जा सिक्स, आपल्याला किती पाहिजे? सहा पाहिजे आणि त्यांची बेरीज किती पाहिजे? मायनस फाईव्ह. म्हणजे दोन्हीला आपण मायनस मायनस चिन्ह देऊ आणि आता ते एक्स आहे म्हणजे आपण त्यांना सोबत काय करू बेटा? एक्स पुट करू. एवढं आलं का लक्षात? Minus two x minus three x हे झाले या सिक्सचे आपण असे अवयव पाडले की ज्यांची बेरीज मायनस पाच एक्स आहे. म्हणजे हे मायनस टू एक्स आणि मायनस थ्री एक्स म्हणजे किती झालं बेटा? Minus five x. कळलं? आपण सहाचे असे अवयव पाडले या सिक्सचे की ज्यांची जेणेकरून ज्यांची बेरीज किती आली बेटा? मायनस फाईव्ह एक्स आणि ती अशा पद्धतीने. आलं का लक्षात बेटा? अगदी सोपं आहे. तर आता आपण पुढे काय करणार आहोत? मग आता आपल्याला फाईव्ह एक्सच्या जागी आपण काय करणार आहोत? हे पुट करणार आहोत. म्हणजे काय करू आपण? एक्स स्क्वेअर एक्सचा वर्ग minus two x minus three x plus six is equal zero. आलं लक्षात बेटा? काय केलं आपण? मायनस फाईव्हच्या जागी काय केलं? मायनस टू एक्स आणि मायनस थ्री एक्स. आलं का लक्षात? पुष्कळ सिम्पल आहे. बघा मी काय केलं ना की x square minus five x न घेता त्याचे अवयव पाडले काय तर मायनस टू एक्स आणि minus three x plus six is equal zero. आलं लक्षात बेटा? X square minus two x minus three x plus six is equal zero. Minus minus okay, म्हणजे आपल्याला भेटलं मायनस फाय एक्स. एवढं कळलं बेटा? बी सिम्पल. आलं लक्षात? X square minus two x minus three x plus six is equal zero. म्हणजे आता आपण काय करू, या दोन संख्या आणि या दोन संख्यामधनं कॉमन काढूया, म्हणजे सामान्य पद. आता इथे काय दिसतं? एक्स इथे दिसतं, एक्स एक्स इथे दिसतं. म्हणजे आपण काय करू, इथे एक एक्स काढलेला आहे, या दोन मधला एक एक्स बाहेर काढला. तर इथे काय उरला बेटा? एक एक्स ऑलरेडी उरलेला आहे.
इथे चिन्ह काय? मायनस ॲज it is लिहितोय. आणि इथे इथे कॉमन काय निघाला? हा एक्स तर आपण बाहेर काढलेला आहे, एक्स आपण बाहेर काढलेला म्हणजे आपण उरलं काय इथे फक्त टू, म्हणजे एक्स एक्स मायनस टू कळलं बेटा. आणि इकडे चिन्ह आहे आधी मायनस, ठीक आहे. आणि यामधनं आपण कॉमन काढतोय थ्रीला काढतोय, थ्रीला काढतोय तर मग उरतं काय इथं ब्रॅकेटमध्ये एक्स, आणि इथे कंसाच्या बाहेर मायनस चिन्ह असल्यामुळे कंसाच्या आतील चिन्ह बदलतात. जर इथे प्लस आहे तर इथे काय बेटा मायनस. लक्ष द्या, कंसाच्या बाहेर मायनस चिन्ह असेल तर कंसाच्या आतील चिन्ह बदलतात. मग इथे काय प्लस आहे तिथे मायनस, म्हणजे मायनस थ्री आपण कॉमन काढलेला आहे थ्रीला, तर इथे काय होतं एक्स चिन्ह बदललं, कंसाच्या बाहेर मायनस चिन्ह असल्यामुळे कंसाच्या आतील चिन्ह बदललं, हे प्लस होतं मायनस झालं. आणि थ्री वन जा थ्री, थ्री टू जा सिक्स is equal zero. आलं लक्षात बेटा, एकदम सोपं. इथनं आपण एक्स कॉमन काढलेला आहे, इथे एक्स मायनस टू उरलेला आहे, इथे मायनस थ्री आणि इथे उरलेला x minus two is equal zero. म्हणजे हे दोन पद आपल्याला सारखे दिसत आहेत. तर कोणते? एक्स मायनस टू हा एक ब्रॅकेट भेटला आणि दुसरा x minus three, x minus three is equal zero. समजलं का आपल्याला? तर ते दोन अवयव आपल्याला अशा पद्धतीने भेटले. तर आपण मग काय करणार, x minus two is equal zero or किंवा x minus three is equal zero. एवढा आला लक्षात बेटा, अगदी सोपं आहे. मी थोडं वर गेलाय, लक्षात द्या. तर आपल्याकडे कोणते अवयव आले? X minus two is equal zero किंवा x minus three is equal zero. म्हणजे आता आपण याला सोडवू, x minus two is equal zero. याला सोडवू बेटा आपण. आता बघा एक्स जशाच्या तसा, आता इथे मायनस टू आहे म्हणजे आपण तिकडे नेतोय, मायनस टू म्हणजे बरोबरच्या तिकडे येतोय म्हणजे तो होईल प्लस टू. तर एक्सची व्हॅल्यू आली बरोबर, म्हणजे एक्स बरोबर दोन. आणि इथे x minus three is equal zero म्हणजे आपण इथे काय करतो एक्स ॲज it is आणि हा मायनस थ्री तिकडे गेला तर काय प्लस थ्री. तर आपल्याला ते जे मिळणार आहे त्या वर्ग समीकरणाचे जे मूळ आहेत ते काय असतात टू आणि थ्री, हे झाले त्या समीकरणाचे मूळ. हे झालं आपलं ॲन्सर.
व्हिडिओ आवडल्यास please like, share and subscribe नक्कीच करा.